नर्मदे हर.
तर आज आपण बघू शकता, आम्ही आता गुप्त गोदावरी या ठिकाणी आलेलो आहे आणि या गुप्त गोदावरीची तुम्हाला छोटीशी अशी एक वदंता मी तुम्हाला सांगतो. तर या गुप्त गोदावरीची आख्यायिका अशी आहे की इथे एक पाटणचा एक राजा होऊन गेला. म्हणजे पाटण म्हणून एक गाव आहे मागं, आमच्या परिक्रमेमध्ये ते गेलं, तर त्या गावामध्ये एक राजा झाला. त्या राज्यातून अनेक लोक जायचे, म्हणून त्याला पण अशी एक इच्छा झाली की आपण सुद्धा नर्मदा मैयाची परिक्रमा केली पाहिजे. म्हणून तो परिक्रमा करत करत सपत्नीक तो इथपर्यंत आला. इथं आल्यानंतर त्याला एक छोटासा, म्हणजे चालत असताना बरेचसे त्रास होतात, तसे त्याच्या अंगावरचा वास यायला लागला, दुर्गंधी सुटली आणि कोड पण त्याच्या अंगावरती फुटले. मग ते जाण्याकरता आपण काहीतरी साधना केली पाहिजे, म्हणून त्याला एका वैद्याने सांगितलं की तू जर गोदावरीच्या जलाने स्नान केलं, तसं नर्मदा मैयाच्या स्नानाने पण जाते, पण हे लीला भगवंताला घडून आणायचे असतात सगळ्या, त्याच्या मागचं मुख्य कारण हे राहतं. तर मग तू जर गोदावरीच्या जलाने स्नान जर केलं तर तुझं हे सगळं रोग नाहीसा होईल. मग काय करावं म्हणून त्याने कोणाकोणतरी काहीतरी साधना घेऊन इथं साधना केली आणि गोदावरी मैयाला प्रार्थना केली की तू इथं मला दर्शन दे. म्हणून गोदावरी मैयानं सुद्धा त्याला इथं दर्शन दिलं. पण इथं दर्शन दिल्यानंतर हे पाणी गोदावरी मैयाचंच आहे, हे कशावरून? तर मग त्याने पुन्हा अनुष्ठानाला बसला आणि अनुष्ठानाला बसल्यानंतर पुन्हा गोदावरी मैयाला सांगितलं की हे पाणी तुझंच आहे, कशावरून? तर मग गोदावरी मैयाने इथं एक ते गंगाजळीसारखं, तर गंगाजळी ज्याला त्याचाच अपभ्रंश घंगाळं, तर ते इथं प्रगट झालं. त्याच्यात मग ते गोदावरीचं पाणी पडू लागलं, त्या पाण्याने त्याने स्नान केलं. स्नान झाल्यानंतर त्याच्या अंगाची दुर्गंधी आणि ते कोड सुद्धा इथून गेले. म्हणून इथून गेल्यानंतर आता गोदावरीचा उगम जर बघितला त्र्यंबकेश्वरला, मग त्र्यंबकेश्वरला जे लिंग आहे ते तीन प्रकारचे आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश, या तिघांचे सुद्धा तिथं दर्शन होतात. म्हणून इथलं जरी आपण लिंग बघितलं तर इथं सुद्धा तीन आहे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, हे तिन्ही आपल्याला याच्यामध्ये दिसू शकतात. तर अशा प्रकारे हे गुप्त गोदावरी नाशिकवरून या ठिकाणी गुप्त रूपाने प्रकट झालेले आहे. आणि मग त्या राजाने इथं साधना केल्यानंतर इथं काहीतरी आशीर्वाद द्यावा म्हणून त्याने असं सांगितलं की इथून पुढं जो मनोभावे श्रद्धेने ह्या शिवलिंगाचं पूजन करून जो 7 दिवस इथं राहून इथल्या पाण्याने स्नान करून त्याच्या अंगावर कसलाही जरी रोग असला किंवा अंगाची दुर्गंधी असले तर ते नाहीसं झाल्याशिवाय राहणार, नाहीसच होणार, झाल्याशिवाय राहणारच नाही. म्हणजे 100% इथं उपाय आपल्याला भेटोल. तर असं या गुप्त गोदावरीचं महात्म्य आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.